नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता एप्रिल हप्ता वितरणाचा GR आलेला आहे आणि नेमके आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे कधी जमा होणार आहे ते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर एप्रिलचा हप्ता या दिवशी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टल पोर्टलद्वारे करण्याबाबत, म्हणजे एप्रिलचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर डीबीटी पोर्टलद्वारे जमा करण्याबाबतचा GR आलेला आहे. आणि बघा, अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे रात्रीच हा GR, काल रात्री GR पब्लिश झालेला आहे. त्यामुळे हा GR नेमका काय आहे आणि एप्रिलचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे ते याची संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि पूर्ण GR आपण वाचत बसणार नाही, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. यासाठी जाऊया आपण खाली. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना, केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. तर बघा, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागामार्फत वरील सर्व निराधारांसाठी योजना राबवल्या जातात. माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे D B T direct benefit transfer portal मार्फतच करण्यात येते. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्या खात्यावरील जे काही अनुदान आहे तर ते डीबीटी पोर्टलद्वारेच त्यांच्या खात्यावर जमा केले जाते. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचे अर्थसहाय्य डीबीटी द्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. आणि त्यानुसार मित्रांनो, लाखो लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचे सगळे अनुदान किंवा ग्रांट्स किंवा या योजनेचे हप्ते जमा केलेले आहे.
तर होऊ शकते काही लाभार्थी असे आहेत की त्यांच्या खात्यामध्ये मार्चचा हप्ता जमा झालेला नाही. तर असे नेमके किती किती लाभार्थी आहेत तर कृपया या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा आणि नेमके कळू द्या की एवढे लाभार्थी असे आहेत की त्यांच्या खात्यावर अजून मार्चचा हप्ता जमा झालेला नाही. मात्र महाराष्ट्रातील लाखो लाभार्थी आहे असे आहेत की ज्यांचं डीबीटी झालेलं होतं त्यांच्या खात्यावर मात्र मार्चचा हप्ता जमा झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा, आणि आता हे लाभार्थी एप्रिलच्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहे आणि त्यानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे एप्रिल दोन हजार पंचवीस चे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टल मार्फत थेट बँक खात्यात जमा करायचे आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी म्हटलेलं आहे की जो काही एप्रिलचा हप्ता आहे तर तो एप्रिलचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर आता जमा करायचा आहे आणि त्यानुसार या जी आर नुसारच त्याचं वितरण हे एस बी आय कडे वर्ग करण्यात आलेलं आहे. त्यासाठी सदर योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजना या बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर एप्रिलचा हप्त्या संदर्भातील जे काही पैसे आहे तर त्या पैशाचं जे काही वितरण आहे ते या जी आर मार्फत स्टेट बँककडे स्टेट बँक ऑफ इंडियाकडे वर्ग करण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारचा हा निर्णय झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा, माहे एप्रिल दोन हजार पंचवीस चे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदर योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडिया मध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजना निहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बघा, या संजय गांधी निराधार योजना किंवा इतर निराधार योजनेचा जो काही निधी आहे तर तो निधी या जी आर नुसार एस बी आय कडे वर्ग करण्यात आलेला आहे आणि आता एप्रिलचा हप्ता लाभार्थ्यांना मिळणे आता सोपे झालेले आहे. आणि मित्रांनो आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि यानुसार जर आपण खाली बघितलं तर कोणकोणत्या योजनेसाठी हे पैसे वितरित करण्यात आलेले आहे आणि किती पैसे देण्यात आलेले आहे या संदर्भातील बघा या ठिकाणी वितरणा संदर्भातील एक टेबल सुद्धा देण्यात आलेला आहे. आणि जवळपास सामाजिक न्याय विभाग व विशेष सहाय्य योजनेच्या सगळ्या योजनांचे जे काही पैसे आहे तर त्या पैशाचे या ठिकाणी वितरण कोणत्या योजनेअंतर्गत किती पैसे मिळणार तर याचं वितरण सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, दाखवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण जे काही एप्रिल महिन्याची प्रतीक्षा करत होता की आमच्या खात्यावर एप्रिलचा महिना कधी येणार आहे, तर आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे. आणि आता मित्रांनो हे पैसे आपल्या खात्यावर कधी जमा होऊ शकतात, कारण जी आर तर काल रात्री आलेला आहे.
आणि आता हे पैसे आपल्या खात्यावर कधी जमा होऊ शकतात? तर मित्रांनो, अपेक्षित आहे की जी आर आल्यानंतर अवघ्या चार ते पाच दिवसामध्ये आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होत असतात. तर होऊ शकते की वीस एप्रिल पर्यंत, लक्षात घ्या, वीस एप्रिल पर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका. एप्रिलचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता आपल्या खात्यावर जमा होणार आहे. त्याचबरोबर जे लाभार्थी असे आहेत की ज्यांचं डीबीटी अजून झालेलं नाही त्यांनी लगेच डीबीटी करून घ्या, कारण डीबीटी केल्याशिवाय त्यांच्या खात्यावर मागील हप्ते प्लस एप्रिलचा हप्ता जमा होऊ शकणार नाही याची दक्षता घ्या. त्यामुळे आपल्याला डीबीटी करणे गरजेचे आहे आणि ज्यांचं डीबीटी झालेलं आहे तर त्यांना बाकी काही करण्याची गरज नाही. त्यांच्या खात्यावर येत्या चार ते पाच दिवसामध्ये म्हणजे नियर अबाउट एप्रिल वीस एप्रिल पर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे मित्रांनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.